KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वार्ता स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरूम शहरात. उस्मानाबाद लोकसभा मतदानाच्या पार्श्वभूमीवर मुरूम शहरात आज 7 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत प्रतिभा निकेतन बूथ क्रमांक 237 मध्ये 1265 पैकी 537 मतदान झालेलं आहे, म्हणजे 42.45%. दुपारी बूथ क्रमांक 230 एकूण 1099 पैकी 511 मतदान झालेलं आहे, 46.49%. बूथ क्रमांक 229 1080 पैकी 435 मतदान झालेलं आहे, 40.27%. बूथ क्रमांक 238 1008 पैकी 465 मतदान झालेलं आहे, 46.13%. जिल्हा परिषद मुलांची शाळा बूथ क्रमांक 234 1037 पैकी 484 मतदान झालेलं आहे, 46.67%. बूथ क्रमांक 235 858 पैकी 394 मतदान झालेलं आहे, 45.92%. केंद्रीय प्राथमिक शाळा बूथ क्रमांक 231 869 पैकी 414 मतदान झालेलं आहे, 47.64%. बूथ क्रमांक 232 1203 पैकी 435 मतदान झालेलं आहे, 36.15%. बूथ क्रमांक 233 1099 पैकी 424 38.58% मतदान झालेलं आहे. नूतन प्राथमिक शाळेत 236 बूथ क्रमांक 1091 पैकी 535 मतदान झालेलं आहे, 49.03. कन्या प्रशालेत 239 बूथ क्रमांक 1425 पैकी 572 40.14% मतदान झालेलं आहे. 240 बूथ क्रमांकमध्ये 1436 पैकी 548 मतदान झालेलं आहे, 38.16% मतदान झालेलं आहे. 241 बूथमध्ये 1009 पैकी 414 41.03% मतदान झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत 14,479 मतदारापैकी 6168 मतदारांनी आतापर्यंत मतदानाचा हक्क बजावलेला आहे. एकूण मुरूम शहरात 42.59% मतदान झालेलं असून सध्या बूथ क्रमांक 231 मध्ये सर्वाधिक म्हणजे 47.64% मतदान झालेलं आहे. मुरूम शहरामध्ये मतदान प्रक्रिया शांततेत पार पडत आहे आणि यापुढील अपडेट आपण 6 वाजता फायनल अपडेट KARMDANDच्या माध्यमातून देण्यात येईल. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.